राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि संस्थापक शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त तसेच शरदचंद्र प्रशाला शाळेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शरद सप्ताह विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येणार असल्याची माहिती माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बारा ते वीस डिसेंबर दरम्यान विविध सामाजिक, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचेही रेलचेल असेल. बारा डिसेंबर शरद नागरी सहकारी बँक लकी चौक येथे भव्य रक्तदान शिबिर, तेरा डिसेंबर उमानगरीतील शरदचंद्र प्रशाला येथे होम मिनिस्टर स्पर्धा, चौदा डिसेंबर आप्पा बचुटे महाराज उद्यान दमाणी नगर येथे होम मिनिस्टर स्पर्धा, पंधरा डिसेंबर उमानगरीतील शरदचंद्र प्रशाला येथे क्रीडा सप्ताह, सोळा डिसेंबर शरद बँक येथे दिनदर्शिका दोन हजार सव्वीसचे प्रकाशन, सतरा डिसेंबर उमानगरी येथे वृक्षारोपण आणि वीस डिसेंबर रोजी छत्रपती संभाजी महाराज चौक ते अरविंदधाम परिसरात स्वच्छता मोहीम या कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी तसेच महिला सहभागींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असे आवाहन सपाटे यांनी केले. पत्रकार परिषदेत शालेय समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर सपाटे, महेश माने, तानाजी माने, दत्ता भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.
पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची भूमिका मी बजावत असतो. सोलापुरात पवारसाहेबांचा एक एकनिष्ठ कार्यकर्ता या नात्यानं आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा पाईक या नात्यानं ते काम करण्याची भूमिका घेतो. पवारसाहेब आज शहाऐंशी वर्षाचे तरुण आहे आणि त्यांचं तारुण्य आजही लोकांना लाजवेल अशा पद्धतीचं आहे आणि या तारुण्यामध्ये पदार्पण करताना नेमक्या तरुणांना लाजवेल अशा प्रकारचं ते काम करतायत. आजही ते आपलं अस्तित्व समाजामध्ये राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या टिकून ठेवतात, याची आम्हाला फार मोठी प्रेरणा आहे, हा विचार आहे. या विचाराच्या निमित्तानं मी दरवर्षी वाढदिवस साजरा करतो. दिनांक शुक्रवार बारा बारा डिसेंबरला रोजी सकाळी शरद बँकेमध्ये रक्तदान शिबिर आहे. शनिवार दिनांक तेरा बारा रोजी होम मिनिस्टर स्पर्धा शरदचंद्रजी पवार प्रशाला उमानगरी येथे प्रभाग क्रमांक सातमधील महिलांच्यासाठी विशेषतः प्राधान्य दिलं जाईल. बाकी सर्व भाग घेऊ शकतील, इतर महिला भाग घेणार नाहीत असं काही नाही, भाग कोणालाही घेता येईल, परंतु विशेष आमचे स आम्ही तिथंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. दोन चौदा बारा रोजी होम मिनिस्टर स्पर्धा प्रभाग क्रमांक सहामध्ये, नवीन प्रभाग क्रमांक सहामध्ये दवानगरच्या अंपा बचोटे यांच्या गार्डनमध्ये त्या ठिकाणी आम्ही होम मिनिस्टर स्पर्धा घेतो आहे. त्या प्रभाग विशेषतः प्रभाग सहा अधिक बाहेरच्या महिलांना भाग घेता येईल, त्याच्यात सुद्धा काही अडचण नाही. आणि नंतर सोमवार दिनांक पंधरा बारा रोजी क्रीडा सप्ताह, शाळे शालेय मुलांचा क्रीडा सप्ताह आम्ही सुरू करतो आहे विविध विविध खेळाच्या दृष्टीनं. आणि मंगळवार दिनांक सोळा बारा दिवशी दिनदर्शिकाचे म्हणजे नवीन वर्षाचं कॅलेंडर सगळ्या जनतेसाठी उपलब्ध करतो आहोत. आणि सतरा बाराला वृक्षारोपण आणि शनिवार दिनांक वीस बारा रोजी स्वच्छता मोहीम अशा पद्धतीनं पवारसाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याचं काम मराठा समाज सेवा मंडळाचे सर्व संचालक, शरदचंद्रजी पवार शिक्षण संकुलाचे सर्व संचालक आणि सर्व कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सगळ्यांच्या समवेत हा वाढदिवस साजरा करतो आहोत. यावर्षी दरवर्षी आम्ही भव्य स्वरूपात चित्रकला स्पर्धा, गेल्या वर्षी मॅरेथॉन स्पर्धा घेतली होती. यावर्षी माझे मोठे बंधू बबन सपाटे यांचं दुःखद निधन झाल्यामुळं या सगळ्या मोठ्या आणि भव्य कार्यक्रमाचं आयोजन करता आलं नाही, म्हणून अतिशय छोट्या प्रमाणात या दोन्ही स्पर्धा आणि हे कार्यक्रम वाढदिवस साजरा करतो आहोत.